जे एस पी एम शिक्षण संस्था संचालित जयवंतराव सावंत कॉलेज ऑफ एज्युकेशन hadapasar Pune येथील बी एड द्वितीय वर्षाच्या विद्यार्थ्यांचा निरोप समारंभ पार पडला. त्यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानावरून प्राचार्य खुशाल मुंडे हे बोलत होते. बी एड द्वितीय वर्षाच्या विद्यार्थ्यांसाठी निरोप समारंभ आयोजित केला होता. त्यावेळी बोलताना भावी शिक्षकांनी भविष्यात कशा पद्धतीनं वाटचाल करावी याबाबत उदाहरणादाखल कार्यक्रमाचे अध्यक्ष प्राचार्य डॉक्टर खुशाल मुंडे यांनी विशेष मार्गदर्शन केलं. त्याचबरोबर संकुल संचालक डॉक्टर संजय सावंत, डॉक्टर वसंत बुगडे यांनी देखील विद्यार्थ्यांना परीक्षेसाठी शुभेच्छा दिल्या. तसेच प्राध्यापक डॉक्टर भरत गोरडे, प्राध्यापक दत्तात्रय साबळे, प्राध्यापक दीपाली थोरात, प्राध्यापक शिवदास मुंडे, प्राध्यापक अजित चव्हाण, प्राध्यापक पटेल, प्राध्यापक राऊत तसेच श्री सुग्रीव जाधव आदींनी देखील परीक्षेला कशा पद्धतीनं सामोरं जावं याबाबतचे आपले विचार मांडले. बी एड द्वितीय वर्षाच्या विद्यार्थिनी आणि विद्यार्थी संसदेचे सचिव पूजा यादव, मोना सक्सेना, परेश सातव यांनी आपली मनोगत यावेळी व्यक्त केली आहेत. तसेच कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रतिभा कात्रे, तेजस देवल तर आभार प्रदर्शन रितू अगरवाल यांनी केलंय. कार्यक्रमाची सांगता राष्ट्रगीतानं झाली आणि त्यानंतर हॉल तिकीटचं वाटप तसेच चहापानाचा कार्यक्रम देखील यावेळी पार पडला आहे.
फर्स्ट इयरला आम्हाला welcome करायचं राहिलेले, welcome करायचं आहे. फर्स्ट इयरच्या विद्यार्थ्यांशी आम्हाला संवाद साधायचा आहे. परंतु योगायोग सगळ्या गुंतागुंत असणाऱ्या या शैक्षणिक अभ्यासक्रमाच्या दृष्टिकोनातून तो मिळत नव्हता. पण त्या त्यांना आश्वस्त केलं होतं की आपण हॉल तिकीटच्या वेळेस तुमच्या मनोकामना पूर्ण होतील. विद्यार्थ्यांच्या परीक्षेच्या आदल्या दिवशी तुम्ही सगळेजण भेटाल, तुम्ही संवाद साधाल आणि निरोपाच्या दृष्टिकोनातून विचार करत असताना काय करायला हवं आपण, हा निरोप काय या ठिकाणी निरोप दिला म्हणजे तुमचं सगळं या महाविद्यालयाचं नातं संपलं असं नाहीये. सहवास सुटला म्हणून सोबत सुटत नाही, सहवास सुटला म्हणून सोबत सुटत नाही आणि नुसता निरोप दिल्यानं नातं तुटत नाही. म्हणजे तुम्हाला निरोप दिले म्हणून या ठिकाणी तुमचं आमचं नातं जे आहे हे नातं तुटणारं नाहीये. निरोप हा क्षणिक आहे. निरोप म्हणजे हा शुभेच्छा समारंभ आहे असं गृहीत धरा.
Ramesh Kumbhar, Zoom on news, Pune.